हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आज शेवग्याची रस्सा भाजी करणार आहोत. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, अशा पद्धतीने शेवग्याची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी दोन कांदे घेतलेले आहेत, त्याचे थोडे चिरून घ्यायचे असे. काळ्या मसाल्यातील शेवगा करणार आहोत आपण. हे बघा, ते दोन कांदे आपण असे चिरून घेतलेले आहेत. ते आता गॅसवर ठेवूया. गॅसवर भाजून घ्यायचे आपल्याला कांदा. हे पहा, हा गॅसवर मी कांदा भाजून घेणार आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण शेवगा कटिंग करून घेऊया. हे पहा, शेवग्याचे आपल्याला ह्या पद्धतीने शेवग्याची साल काढून घ्यायची आहे. सर्व पण साल नाही काढायची, थोडी फार राहिली पाहिजे. हे पहा, ह्या पद्धतीने तर सगळे मी असे छोटे छोटे शेवग्याचे एकसारखे पीस करून घ्यायचे. हे पहा, खूप छोटे नाही करायचे आणि खूप मोठे पण नाही करायचे. ह्या पद्धतीने मी सगळे शेवगा चिरून घेते. तोपर्यंत कांदा पण भाजतोय. तर हे पहा, कोणकोणते मसाले घालायचे आहेत आज आपल्याला वाटणामध्ये. लसूण, आलं, खोबरं, हिरव्या मिरच्या घेतल्या चार पाच, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडेसे शेंगदाणे आणि दोन चमचे धने. हे सर्व आपण आता भाजून घेणार आहोत. आता आपला कांदा भाजून झालेला आहे. हे पहा, आपला कांदा भाजून झालेला आहे, तो काढून घेते मी आता. तर काढून घेते आणि कढई गरम करण्यासाठी ठेवूया. तो कढई गरम करून घेऊया. हे पहा, आता कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. मी प्रथम खोबरं भाजून घेते. हे पहा, खोबरं काढून घेते मी आता. खोबरं झालेलं आहे. आता दोन चमचे शेंगदाणे घालून घेऊया. आणि ते पण असे खरपूस भाजून घ्यायचे. त्याच्यातच दोन चमचे धने घालायचे.
हे पहा, हे पण झालेले आहे. आता मी काढून घेते हे पण. हे पहा, त्यात आपण आता मिरच्या घालून घेऊया. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट कसं पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्या घालू शकता. त्यातच लसूण घालून घ्यायचं आहे नऊ दहा पाकळ्या, आलं घालून घ्यायचं आहे, त्यातच कढीपत्ता पण घालून घ्यायचा आहे, त्यात कोथिंबीर पण घालून घ्यायची आपल्याला. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला, भाजून घ्यायचे. कच्चेपणा राहिला नाही पाहिजे आपल्या भाजीला, कच्चेपणा मिरच्यांचा आला नाही पाहिजे. हे पहा, हे सर्व भाजून झालेलं आहे. मी आता काढून घेते. यातच आपण आता जो कांदा भाजून घेतला होता तो पण घालून घेऊया. हा पण छान असा मी तेलात परतून घेते. आता हा पण झालेला आहे, काढून घेते मी आणि थंड करून सगळं वाटण करून. पहा, हा सर्व मसाला भाजून झालेला आहे. मी आता वाटण करून घेते. हे पहा, पुन्हा कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यात तेल घालून घेतलं एक चमचा. आता मी हे वाटण वाटून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ असं, एकदम मऊ असं करून घ्यायचं आहे. शेवग्याच्या शेंगा पण असं फोडी करून तर दाखवल्या होत्या, धुवून स्वच्छ अशा घेतलेल्या आहे. आता आपलं तेल गरम झालंय, त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, हे चांगलं तडतडून द्यायचंय. हे फार छान असं तडतडायला लागलेलं आहे. चांगली फोडणी बसली ना तर छान भाजीला टेस्ट येते. तुम्हाला जर माझी काळ्या मसाल्यातील शेवग्याची भाजी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, छान असं तडतडलंय जिरं मोहरी. त्यात आता वाटलेलं वाटण घालून घ्यायचं. छान असं तेलामध्ये आपण आता परतून घेणार आहोत. हे पहा, छान असा मसाला परतून घेतला. त्यात थोडे मसाले घालायचे. एक चमचा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद, थोडी धना पावडर, व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. त्यामध्ये शेवगीच्या फोडी घालून घ्यायच्या, त्या पण चांगल्या व्यवस्थित मसाल्यात परतून घ्यायच्या एक दोन मिनिट.
हे पाच दोन मिनिट आपण परतून घेतलं आहे शेवग्याच्या फोडी. त्यात आता पाणी घालायचे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. तुम्हाला कितपत पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही रस्सा करू शकता. हे पहा, आता ह्याला पाच सात मिनिटं तरी लागतील शेवग्याच्या शेंगा शिजण्यासाठी. आता हे असं शिजून द्यायचं झाकण ठेवून. हे पहा, आपली शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. काळ्या मसाल्यातील आपल्या शेवगाचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एकदा अशा पद्धतीने नक्की करून पहा, खूप छान टेस्ट येते. या शेवग्याच्या आज अशा अजून एक दोन रेसिपी टाकलेल्या आहेत वेगळ्या, त्या जाऊन चेक करा. शेवग्याची काळ्या मसाल्यातील रस्सा भाजी तयार.